खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी आज गजापूर परिसरातील नुकसानग्रस्त परिसराची पाहणी केली. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशासनाबरोबर बैठक झाली. विशाळगडावरील परिस्थिती प्रशासनानं योग्यरित्या हाताळली नसल्याचा आरोप इंडिया आघाडीतील नेत्यांनी केला, तर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी या आरोपाचं खंडन केलं. तसंच दंगलीतील नुकसानीचे पंचनामे झाले असून संबंधितांना नुकसान भरपाई देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं येडगे यांनी सांगितलं.
गजापूरमध्ये भेट दिल्यानंतर खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्यासह इंडिया आघाडीतील प्रमुख नेत्यांनी सायंकाळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेतली. यावेळी झालेल्या चर्चेत सर्वच नेत्यांनी विशाळगडावरील रविवारची परिस्थिती पोलीस आणि प्रशासनानं योग्यरित्या हाताळली नाही, अशी परिस्थिती उद्भवू शकते याची पूर्वकल्पना 4 जुलै रोजी यंत्रणेला मिळाली होती. तरीही प्रशासन निष्क्रिय का राहिलं असा सवाल खासदार शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील यांनी उपस्थित केला. या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार पुण्यातील रवींद्र पडवळ असल्यानं त्याच्यावरही कारवाई झाली पाहिजे अशी मागणी सर्वच नेत्यांनी केली. गेले 3 दिवस माध्यमांची सुरू असणारी मुस्कटदाबी म्हणजे प्रशासनाची हुकुमशाही असल्याचा आरोप कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे यांनी केला. या घटनेमुळे हिंदू मुस्लिम ऐक्याला तडा गेलाय. भविष्यात अशा घटना होऊ नयेत तसंच या घटनेला जबाबदार असणाऱ्यांवर नव्या कायद्यानुसार कठोर कारवाई झाली पाहिजे यासाठी ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी आग्रह धरला. मेघा पानसरे यांनी गजापूर भागातील महिलांना कपड्यांसह कौटुंबिक साधनसामुग्री प्रशासनानं पुरवावी अशी मागणी केली. तर नागरिकांकडून दिली जाणारी मदत विशाळगडावर पोहोचवताना पोलिसांनी कुणालाही अडवू नये अशी गिरीश फोंडे यांनी सूचना केली. बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी त्या घटनेबद्दल खेद व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज असते तर त्यांनी अशा दंगलखोरांना कडक शासन केलं असतं अशा शब्दात त्यांनी भावना व्यक्त केल्या. तसंच प्रशासनानं मदत आणि पुनर्वसनाचं काम युद्ध पातळीवर हाती घ्यावं अशी सूचना केली.
तर पोचलीच पाहिजे आणि विशेष म्हणजे त्यांचा जो भीती बसली आहे त्यांना, त्यांचा कॉन्फिडन्स गेला आहे, तो पण परत समाजाच्या दृष्टिकोनातून आपल्या दृष्टिकोनातून कसा रिगेन करता येईल हे महत्त्वाचं आहे. कॅम्प लावण्याची मागणी झालेली आहे. ताबडतोब कॅम्प, रेफ्युजी कॅम्प जसा असतोय तसा कॅम्प लावा, त्यांना अन्नधान्य ताबडतोब पुरवायला सांगा असं सांगितलं. महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून हे बरोबरच नाही आहे, कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी काहीच इथं झालेलं नाही आहे. हे मुख्य आहे. शिवाजी महाराज असते आता तर त्यांना कुठली पनिशमेंट मिळाली असती, तुम्हाला माहीत आहे.
जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनीही यावेळी प्रशासनाची बाजू स्पष्ट केली. माजी खासदार संभाजीराजे यांनी इशारा दिल्यापासून प्रशासन सतर्क होतं. कायदेतज्ज्ञांशी सल्लामसलत सुरू होती. त्यामुळंच विशाळगडावरील न्यायप्रविष्ट नसणारी अतिक्रमणं काढण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला. त्यानुसार गेल्या 2 दिवसात 100 अतिक्रमणं काढण्यात आली आहेत. निवासी अतिक्रमणाला धक्का लावण्यात आलेला नाही असं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. तसंच या घटनेला कारणीभूत असणाऱ्यांवर पुराव्याअंती कारवाई केली जाईल असंही येडगे यांनी स्पष्ट केलंय.
किल्ले विशाळगडच्या पायथ्याला गजापूरमधील मुसलमानवाडी परिसरामध्ये झालेल्या नुकसानीचे पंचनामे झालेले आहेत आणि ते मदत मिळण्यासाठीचा अहवाल शासनाला पाठवण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी रिलीफ वर्क जे आहे ते प्रशासनाच्या माध्यमातून केलं जात आहे. त्यासोबतच किल्ले विशाळगडावरती अतिक्रमण निर्मूलनाचं सुद्धा आजचं काम दुसऱ्या दिवशी सुरू होतं. त्यामध्ये जे काही निवासी नसलेली आणि कोर्टमध्ये स्टे नसलेली जी अतिक्रमणं होती अशी जवळपास 90 ते 100 अतिक्रमणं काढण्यात आलेली आहे. सध्या पूर्ण जिल्हाभरामध्ये आणि विशाळगड परिसरामध्ये शांतता आहे. पोलीस आणि प्रशासन त्या ठिकाणी परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहे. माझं जिल्हाभरातील सर्व नागरिकांना नम्र आव्हान आहे की आपण शांततेचं सहकार्य करावं.
विशाळगड आणि मुसलमानवाडी इथं प्राथमिक अंदाजानुसार 2 कोटी 85 लाख रुपयांचं नुकसान झालंय. संबंधितांना शासनाकडून मदत देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. तसंच स्थानिक पातळीवरही त्यांचं पुनर्वसन आणि मदत केली जाईल असं जिल्हाधिकारी येडगे यांनी स्पष्ट केलं. यावेळी VB Patil, RK Powar, Girish Phonde, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, अनिल घाटगे, वसंतराव मुळीक, महादेवराव अडगुळे, गणी आजरेकर, कॉम्रेड दिलीप पवार यांच्यासह इंडिया आघाडीतील नेते, पदाधिकारी उपस्थित होते.